नमस्कार मित्रांनो, तर आपण बघणार आहोत एकदम छोटंसं घर आणि खूपच लांब. तर मित्रांनो, 10 बाय 45 चं हे घर आहे आणि ह्याचा फ्रंट आहे 10 फूट. 10 फुटातनं बी 1 फूट गेला, खाली राहिले 9 फूट. तर मित्रांनो, 9 बाय 45 स्क्वेअर फूटमध्ये घर खूपच छान बसवलेलं आहे.
मित्रांनो बघा, हे
खूपच आकर्षक डिझाईन आहे आणि फ्रंटचं पण डिझाईन बघा कसं एकदम सुंदर असं दिसत आहे. एकदम छान असं डिझाईन काढलेलं आहे. बघा, वरती असं ग्रो पट्ट्या वगैरे काढून यात वेगवेगळे रंगभरणी करणार आहेत ह्याच्यामध्ये. तर चला आता आपण आतमध्ये प्रवेश करूया.
हॉल वगैरे कसं काढलेलं आहे आणि ह्याच्यातच स्विमिंग पूल पण आहे. तर तुम्ही बघू शकता आता या अनुने साहेब आहेत आणि हे आपले टेलर साहेबांचं घर आहे हे. तर चला मित्रांनो, आपण आता आतमध्ये कसं कसं केलेलं आहे ते बघूया. तर मित्रांनो, हे बघा, आता पुढच्या साईडला जे आहे ते हे पार्किंग आहे आणि इथून हा जिना आहे. तर बघा मित्रांनो, असं जिना काढलेला आहे त्यांनी. फक्त 10 बाय 45 स्क्वेअर फुटामध्ये हे घर आहे. तर मित्रांनो, ह्याच्यातच स्विमिंग पूल पण काढलेला आहे आणि त्या साईडला एक रूम काढलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण असंच वरती जाऊया आणि वरचं पण कसं टेक्चर आहे वगैरे ते बघूया. आणि हे बघा पुढचे पार्किंग आहे, हे इथं छोटंसं दुकान वगैरे राहील त्यांचं. आणि आपण आता वरती जाऊया आणि वर जाऊ बघूया. बापरे, हे एकदम छोटा जिना आहे आणि ह्याला आता ग्रिल नसल्यामुळे हे पडायची पण भीती वाटते. तर बघा, हे अशा पद्धतीने हे छोटंसं घर बांधलेलं आहे. बघा आता, हा हे बघा, हे आता हे जिना आणि ह्या बाजूला छोटा हॉल आहे. 9 बाय 9 बाय 9 मध्येच हा हॉल आहे आणि ह्या बाजूला अशी गॅलरी. तर तुम्ही बघा आता, हे बघा, अशी गॅलरी वरी एकदम छोटी आणि छान डिझाईन केलेलं आहे. एक छोट्याशा फॅमिलीसाठी, सिंगल फॅमिलीसाठी एकदम छान असं हे घर आहे. आणि इकडं बघा आपण आता ही छोटीशी बेडरूम आहे इथं. हे बघा, एवढीच बेडरूम आहे, 9 बाय 10ची बेडरूम आहे हे बघा. आणि इथं बघा किचन वाटा आहे. हे बघा, इथं छोटा किचन आहे आणि ह्या किचनमधनं बघा इकडला व्ह्यू कसा दिसतोय. बापरे, खूपच सुंदर इकडला व्ह्यू आहे. आणि इकडं प्लॉटिंग वगैरे चालू आहे आता, आपलं पण प्लॉटिंग चालू आहे पुढच्या बाजूला. तर बघा हे पहा, इथं ह्याच्यामध्येच ह्यांनी बघा आंघोळीचं पण काढलेलं आहे. बघा, इथं आंघोळीचं बाथरूम आहे इथं आणि ह्या बाजूला टॉयलेट आहे छोटंसं. 3 बाय 3चं हे टॉयलेट आहे. असं इथे वरती खिडकी काढली. मला वाटतं हा इथं पोटमाळा पण आहे वर, इथं काय सामान वगैरे ठेवायला. बघा, असं पद्धतीने हे घर काढलेलं आहे. ह्याच्यामध्ये जरा थोडंसं पोटमाळे असते तर आणि वरती सामान बसलं असतं, पण तसं काय काढलेलं नाही पोटमाळे. आणि हे गॅलरीमधून बघा इथं दरवाजा वगैरे बसन. इकडले बेडरूम आहे सेपरेट. तर मित्रांनो, आपण वरती जाऊया. हे बघा, इथला जिन्यामधून आपण वर जाऊ. भ्या वाटतंय हो पडायचं पण, एकदम छोट्या पायऱ्या आहेत ना. तर बघा, हे बघा, हे असं छोटंसं असं सिंगल फॅमिलीसाठी, एका फॅमिलीसाठी, आपल्या छोट्या नवरा बायको साठी बरं आहे. हे बघा, असं व्ह्यू आहे हे. बघा किती छोटं घर आहे बघा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर मित्रांनो, हे जे घर आहे ते चाकण MIDCला जवळ आहे. चिंबळी गाव इथं घर आहे हे. बघा, 10 बाय 45 स्क्वेअर फूटमध्ये हे घर आहे. खूपच सुंदर डिझाईन बसवलेलं आहे. आपलं तर डोकं पण चालायचं नाही, एवढ्या कमी जागेत एवढं घर कसं बसवायचं. तर बघा इकडला व्ह्यू बघा मित्रांनो, हे असं गाव आहे आणि समोरच्याच बाजूला इकडे MIDC, Chakan MIDC इकडं आहे. आणि इथला व्ह्यू असा आहे बघा. तर मित्रांनो, कसं वाटलं हे छोटंसं घर मला सांगा कमेंटमध्ये. तर कमेंट आणि लाईक करत राहावा, मला पण असे इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग व्हिडिओ काढण्याला हुरूप येईल आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मी पोचवत राहील. तर बघा मित्रांनो, हे बघा 10 बाय 45 स्क्वेअर फूटची जागा. तर आतमध्ये आत आत 9 फुटाचेच येते आतमध्ये. तर बघा, हे असं डिझाईन काढलेलं आहे आणि आपण आता समोरची डिझाईन बघू आता. हे बघा, हे अशी डिझाईन काढली हो, हे का बघा.
तर इथंच आपण व्हिडिओ ठेवू आणि दुसरा नवीन व्हिडिओ एक तुमच्यापर्यंत घेऊन येतो. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असाच सपोर्ट करीत राहा मित्रांनो आणि असंच मी व्हिडिओ तुमच्यासाठी काढत राहील.